नमस्कार, जोडी सासू सुनेचे या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज काय नवीन, तर आज पहा आपल्याला करायचे आहेत लाडू, सुंठवड्याचे लाडू. तर काही लोक याला डिंकाचे लाडू पण म्हणतात, तर काही जण सुंठवड्याचे लाडू म्हणतात. तर आता हे बाळातणीसाठी खूप पौष्टिक असतं. तर चला आपण करूया. तर त्यासाठी बघा आपण काय काय घेतलं आहे. हा बाळबत्तीसा, एक किलो गूळ, हे काजू बदाम आणि वेलदोडे, दोन जायफळं, खारी खोबरं आणि देशी तूप. तर चला आपल्याला ना या खारका दळून आणायच्यात, म्हणजे कुटून आणायच्या गिरणीवरून. तर आता मी त्या सगळ्या कुटून आणल्यात आणि आता मी हे तूप ओतते. आपल्याला तळायचं आहे डिंक. तर या तुपामध्ये आपण प्रथम डिंक तळून घेणार आहेत. तर डिंक आणि डिंकामध्ये छान असं कॅल्शियम असतं आणि क डिंक खाल्लेला तसाही खाल्लेला खूप चांगला असतो शरीरासाठी. तर मी आता हे डिंक तळून घेते. थोडं थोडं तूप तापल तसं, म्हणजे थोडं थोडं करून मी क तळून घेणार. डिंक खूप चिकट असतो आणि त एकदा तुपामध्ये टाकला ना अगदी त्याच्या लाह्या तयार होतात, चांगला वाळलेला डिंक असल्यावर. तर मी थोडा थोडा करून असा डिंक तळून घेते आणि डिंक डिंक पण पहा किती मस्त फुलतो आहे. अगदी खूप छान डिंक तळून झालेला आहे आपला. तर बाकीचा पण मी सगळा तळून घेते. खूप छान डिंक तळला आहे. तर आता त्यामधला सगळा डिंक मी काढून घेते आणि आता तूप गरम करायला ठेवते. तर मी आता हे तूप चांगलं कढून घेणार. तर यातला काळेपणा हा फक्त डिंकाचाच आहे, त्यामुळं काही हरकत नाही, आपल्याला ते तूप पण सुटवड्यामध्येच टाकायचे. त्यामुळे मी हे संपूर्ण तूप आहे ना गरम करून घेते, उकळून गार करायला ठेवते. तर पहा मी सगळं तूप टाकलं आहे ते. तसं आपल्याला एक लिटर तूप लागणार आहे. आपल्या खारे खोबऱ्याचं भुगा सगळा तीन किलोचा झाला आहे, त्याच्यामुळं आपल्याला त्यासाठी किमान एक किलो तूप पाहिजे. तर हे आत्ता अर्धा किलो आहे. तर पहा एवढा डिंक तळून झालेला आहे आपला. आणि यामध्ये एक किलो गूळ, एक किलो तूप, तीन किलो खारका आणि बाकीचं सुद्धा सगळं साहित्य. कुठं कसुरी मेथी घालणार आहे मी, तर ती कसुरी मेथी, काजू बदामची पेस्ट, वेलदोडं, जायफळ हे सर्व काही. तर मी आता तवा ठेवून कसुरी मेथी भाजून घेते. तर हे पहा कसुरी मेथी आणली मी, आणली म्हणजे माझ्या घरचीच आहे, पण खूप छान आहे. आणि आता त्यासाठी बघा हे काजू बदाम घेतले. तर काजू बदाम काही मी भाजून घेणार नाही, फक्त मेथीच भाजणार आहे. तर आता आपण याची ना बारीक मस्त मिक्सरमध्ये पावडर करून घेऊया.
पहा आता हे मेथी भाजून घेते मी चांगली गव्हाळ गव्हाळ. आणि मेथी सुंठवड्यामध्ये टाकलेली खूप चांगली असते. तर हे बघा आपली मेथी भाजली, थोडासा कडवटपणा असतो पण ते कमरेसाठी हाडांसाठी खूप छान असते. कॅल्शियम असतं डिंकात आणि मेथीमध्ये खूप कॅल्शियम असतं. तर पहा आपली मेथी पण भाजली आणि अगदी तडतड उडते, तर खूप छान भाजली एकदम गव्हाळ गव्हाळ. तर ह्याची काजू बदामची मी पावडर करून घेतली. आणि हे पहा आता दोन जायफळं आणि आपण त्यामध्ये वेलदोडं थोडं थोडं म्हणजे फोडून घेणार जायफळ यात आणि ते मिक्सरमध्ये दळून घेऊ. तर पहा हे वेलदोडे पण मी टाकते, कारण वेलदोड्याचा स्वाद तर खूपच छान असतो. तर हे पहा मी आता हे मिक्सरमध्ये टाकलं आहे आणि नुसतंच तेवढं बारीक होणार नाही म्हणून त्यामध्ये थोडीशी साखर पण टाकली आणि त्याची पावडर करून घेतली. आणि आता ही जी पावडर केली ते मी मेथीची आहे आणि क इकडं बाजूला ठेवले ते काजू बदामची या बाकीच्या सगळ्या साहित्याची. आणि आता शेवटला आपण डिंक बारीक करून घेणार आहोत. तर डिंकाने भांडं सगळं चिकट होतं म्हणून करता मी डिंक शेवट ठेवला बारीक करायला. तर पहा डिंक कसा चाललेला आहे बारीक केल्यावरती. तर असं हे सगळं मिश्रण आता ना आपल्याला एकत्र करायचं आहे. तर पहा मी डिंक पण काढून घेतला. तर या चारही वस्तू झाल्यात आणि एक गूळ तर मी सगळा किसून घेतला आहे. आणि हे पहा हे पावडर बनवून आणली आहे खारीक आणि खोबऱ्याची. तर आता हे आपण एकत्र करू. पण काय झालं आहे ना, हे पातेलं पडतं आहे छोटंसं आणि पातेल्यात खारीक खोबऱ्यानेच गच्च भरलं आहे, मग आपल्याला ते हलवताच येणार नाही. आपण हे सगळं साहित्य टाकलं ना की ते हलवता येणार नाही. त्याच्यामुळं आता मला हे भांडं बदलावं लागेल की मी एका मोठ्या घमेल्यामध्ये ते करून घेते सगळे एकत्र. तर पहा हे सुंठवडा आधी त्याच्या अगदी म्हणजे ताजा ताजाच आम्ही दळून आणलेला आहे. खारीक खोबऱ्याचा भुगा आहे हा, फक्त खारीक आणि खोबरा आहे, यात दुसरं काहीच नाही. आता त्यामध्ये ह्या सगळ्या सामग्री आपण जमा केलेली ही त्यामध्ये टाकायची. तर हे पहा गूळ. तर आता आपण प प्रथम गूळ टाकून घेऊ. तसं खारीक खोबरं तीन किलो, गूळ एक किलो, त्यामध्ये एक किलो तूप चार किलो आणि हे बाकीचं साहित्य सगळं जर धरलं ना तर पाच साडेपाच किलोचे लाडू होतील. तर आता आपण हे चांगलं एकजीव करून घेऊ. तर तीन किलोला एक किलो गूळ भरपूर होणार आहे, कारण खारीक तर गोडच असते ना. तर मग आपण त्यामध्ये थोडासा थोडंच म्हणजे थोडा तर नाही आहे पण एक किलो गूळ आहे. आता सगळं संपूर्ण अगदी मिक्स करून घेऊ. आणि त्यानंतर मी टाकणार आहे ती आहे मेथी पावडर. मेथी पावडर हे सुंटवड्यामध्ये असती म्हणजे असतीच, आणि त्यामध्ये डिंक एक, हे दोन घटक खूप म्हणजे खूप महत्त्वाचे असतात. आता हे जायफळ आणि वेलदोडं पहा मी सगळं. आता ह्या आमच्या नंदुबाई आहेत आणि घरात म्हातारं माणूस एखादं तरी असावं. म्हातारं माणूस असेल तर सगळ्या जुन्या रीतीभाती परंपरा सगळं सगळं आपल्याला व्यवस्थित होतं आपल्याकडून आणि त्या सांगतातच. तर पहा मी आता ही काजूची पावडरसुद्धा संपूर्ण टाकून मिक्स करून घेतो आहे आम्ही. तर माझ्या नंदुबाईंनी सगळं टाकायला लावलं आणि आता हे शेवटी टाकते मी ते डिंक. तर हा पूर्ण पसरवून घेतला मी त्याच्यावरती आणि आता त्याचं सगळ्याचं चांगलं हलू हलू एक जीव करून घेणार आणि नंतर आपण त्यामध्ये तूप टाकणार. तूप टाकल्यानंतर ते अगदी भिजायला ठेवणार. लगे लगे काय आपण त्याचे लाडू वळणार नाहीत. तर त्या पण दवाखान्यात होत्या अगदी सुनबाईजवळ, तशाच त्यांना इकडं बोलवलं आणि त्यांना इथं ठेवून घेतलं आहे आपण. तर माझ्या नंदुबाई आहेत ह्या मोठ्या, तर त्यांच्याकडूनच सुटवडा करून घेते मी. आणि ते अगदी बारकाईने सगळं बारीक बारीक करून घेत होत्या सगळं व्यवस्थित.
माझा अवतार लय.
आणि त्या अगदी आमच्या सासूबाईंच्या जागेवरच आहेत. सगळ्यात मोठ्या नंदुबाई आहेत त्या आमच्या. आणि हे पहा आता हे मी एवढं तूप टाकले, आता ते भिजायला घालणार, अगदी व्यवस्थित भिजून देणार आणि पुन्हा उद्या त्यात अर्धा किलो तूप टाकणार. म्हणजे आज ते रात्रभर छान भिजणार, उद्या पुन्हा त्यात अजून तूप टाकायचं राहिलेलं आणि नंतर ते लाडू वळायचे, अगदी गोल गोल मस्त लाडू. तर मैत्रिणींनो, तुमच्याकडं पण असंच लाडू तयार करतात का नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास त्याला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आमच्या नंदुबाईंनी खूप छान असे लाडू वळले. शेवट शेवट एक वळून पाहिला तर तो येत होता, तरी पण आम्हाला अजून तूप टाकायचं आहे आणि छान असे लाडू बनवायचे आहेत. तर माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.